नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपलं स- सर्वांचं स्वागत आहे. मी आहे बीड जिल्ह्यातील अ, माजलगाव या ठिकाणी आणि माजलगाव या ठिकाणी चौफळ आहे, परभणी फाटा म्हणतात त्याला किंवा चौफळ म्हणतात. अ, तर या ठिकाणी आपण बघतोय की स्टॉल बघितला मी आणि आश्चर्य वाटलं की कमी किमतीमध्ये आणि कमी खर्चामध्ये <coughs> एक युवक या ठिकाणी हे गॉगल किंवा चष्म्याचा धंदा करताना आपण या ठिकाणी अ, आढळून येतो. आपण त्याच्याशी बातचीत करणार, त्याचे जाणून घेणार की बाबा या व्यवसायामध्ये कसा पडला, नेमकं काय प्रॉफिट आहे, अ, रोजीरोजगार निघतो को नाही, नोकरीच्या पाठीमागे काय लागणार आहे, अशा संदर्भात बघूया. आता आपण अ, आश्चर्य वाटलं मला की रोडच्या कडेला आहे, कुठलं भाडं वगैरे काही नाही याच्याकडं. अ, तर काय नाव आहे याच्यावर मला बघतो आपण की महेश गॉ गॉगल्स, महेश गॉगल नावाचं या ठिकाणी त्यानं संसार थाटला आहे.
चालू केलं का?
रोडवर रोडवर संसार थाटला आहे ना. आपण जाणून घेऊ. काय नाव भाऊ तुझं,
चालू करा ना, चालू.
माझं नाव महेश गोरख वाघमोडे, राहणार संभाजी महाराज माजलगाव, राहणार खानापूर.
काय शिक्षण काय झालं?
तर शिक्षण तर माझं झालं आहे बघा, बारावी झालेली.
बर.
हां, आता सर कसं आहे, शिक्षण आपण जास्त म्हणजे इकडं आपल्याला कसे गरीब परिस्थिती, आपण काय असे काय गरीब
हां
फॉलो कर एन डी एम न्यूज महाराष्ट्राला.
पोटच्या घरचे, असे काय श्रीमंताचे घरचे नाहीत
हां
N D M news Maharashtra follow कर.
आपण. म्हणलं सर आपल्या दोन्हीकडं पण समजा शिक्षण पण चालू ठेवायचं आणि हे पण चालू ठेवायचं.
हां बर.
तर तिकडं जर नाही जर लागलं, कारण की सध्याच्या पिरियडला कसं माणसं भरपूर शिकायला लागलेत आणि आपली परिस्थिती एवढी काय शिकण्यासारखी नाही.
हं. बर.
त्यामुळे तिकडं जर जमलं तिकडं बघू, इकडं जर जमलं तर इकडं बघू.
हं.
मग त्या हिशोबानं व्यवसाय सर देवाच्या आशीर्वादाने एक नंबर आहे कसले सर सध्याच्या पिरियडला.
कसं चाललं व्यवसाय, कसा चालला? बर.
तर सध्याच्या पिरियडला एक जेवढे आपले तरुण वयाचे पोरं त्यांच्या हिशोबानं, कारण कसं आहे जास्तीत जास्त शिकत बसण्यापेक्षा एक समजा जर व्यवसाय जर असला, तुमची इच्छा जर असली तर तुम्ही करू शकता अशी.
बरं. हं, हं. हं. बर. <coughs> अ, काय अ, हां
कारण की स सध्याच्या पिरियडला एक कसं आहे, कारण की तरुण पिढी जास्त नोकरीच्या शोधात जास्त जास्तीत जास्त
हां हां
जास्तीत जास्त शिकत बसायला लागली.
हां
त्या वयामध्ये जे जे तरुण पोराचं जे वय आहे, ते निघून चाललंय.
हं. बर.
त्या हिशोबाने संदेश सर जास्तीत जास्त.
बरं, आणखी एक प्रश्न आहे, सुशिक्षित बेरोजगारांना तू काय संदेश देशील या माध्यमातून?
हां हां माझ्या माध्यमातून तर असं म्हणतो की शिक्षा शिक्षण हे काळाची गरज आहे, ते पण करावं. पण सरासरी कसं माहिती आहे का, जर तुम्हाला जर शिक इच्छा एक जर इच्छा जर असली तुम्ही शिका, पण तुमची जर इच्छा जर नसली किंवा तर तुम्ही एक काय करा, तुमची जर इच्छा जर राहिली
एक उपजीविकेचं भाग साधन.
हं.
तुम्ही व्यवसाय पण करा.
बरं, तरुण युवक आता तरुण युवक नशेच्या आहारी चालले आहेत, कुठं नोकरी नाही म्हणून बे बे बेजार व्हायलेत आणि नोकरी नाही म्हणून आम्ही दारू पितो असंही म्हणतात.
हां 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 हां
त्या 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 युवकांना काय संदेश आहे तुझा?
नाही, त्या हिशोबानं तर आपण काही सरासरी त्या हिशोबानं काय बोलू शकत नाही.
नाही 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 युवकांना काय संदेश असेल की बाबा तुम्ही अ, नैराश्यामध्ये जा जाण्यापेक्षा
हां हा एक बराबर आहे. एक नैराश्य जाण्यापेक्षा तिकडून तुम्ही वाई वाईट वळणाला जाण्यापेक्षा किंवा आईबाबाचे जे तुमचे जे विचार जे ते ना तुमच्याबद्दल जे एक कष्ट केलेले तुमच्यासाठी, त्या हिशोबानं तुम्ही एक काम धंद्याला लागलेले बरं आहे लवकरात लवकर.
हं, हं, हं. बरं, व्यवसाय केला पाहिजे.
हां, आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे करू वाटत, समजा वेल्डिंग करू वाटन किंवा मग कपड्याचा व्यवसाय करू वाटत असेल, चपला बुटाचा व्यवसाय करू वाटत असेल, तुम्ही तुमच्या हिशोबाने इलेक्ट्रिशियन करू वाटत असेल किंवा गॅरेज लाईनला तुम्ही तुमच्या हिशोबाने जर चांगला जर वाटाल तुम्ही करा, कारण जास्त वेळ शिकत बसण्यापेक्षा.
कसला व्यवसाय असावा? हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हा, बस आपलं ते एवढंच म्हणणं आहे.
आणि घरच्यांना आधार द्या.
हा, घरच्यांना तुम्ही जितक्यात लवकर होईल घरसाठी तुम्ही खंबीरपणे उभा राहा, हे एक आमचं एक म्हणणं आहे.
बर बर. व्यवसायामध्ये बरे आहे खाऊन पिऊन?
हा, व्यवसायामध्ये सध्या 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 प्रयत्न तर चांगलं आहे बघा.
हां, म्हणजे स्वतःचा प्रश्न सुटतो, घरचा प्रश्न.
हा.